आमच्या मनात सारखी सोडाची भावना. याच आनंदवाडीमध्ये आमचा घराणा दौलतराव देशमुख म्हणतात आम्हाला. गावचा चेअरमन, सरपंच, पाटील सर्व काही सत्ता आमच्या घराण्यात. आजपर्यंत या आनंदवाडीत कुणाची हिंमत झाली नाही की जो माझ्या रस्त्यात आडवा आला, जो माझ्या कामाच्या आड आला, त्याला मी कायमचा आडवा केला. बराच वेळ झाला मी एकटाच्या घरात बडबडतोय. माझा घरगडी चिम्या कुठं आहे? चिम्या,
हा
अरे कुठे गेला?
हा
कुठे गेला होतास?
नाईन्टी मारायला गेलो तिथं.
नाईन्टी मार. अरे तुला लाज वाटायला पाहिजे.
काय
सकाळी सकाळी पाटलाच्या घरी येऊन काय करायचं आणि तू गावात नाईन्टी मारायला गेला.
नाईन्टी माराय? तुम्ही पैसे काय देता रात्री?
अरे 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 तू माझ्याकडे लहानपणापासून काम करतो म्हणून तुला मी जीव लावतो.
तुम्ही पिता तुम्ही पिता ते ते उरलेली मी पितो.
हे बघ, अरे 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 कशाला गावकऱ्यासमोर सांगतो? हे बघ चिम्या, तुला मी कशा करता कामाला ठेवला?
हा नाईन्टी मारण्यासाठी.
अरे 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 माझा घरगडी म्हणून तुला कामाला ठेवला.
हा हा
मला सांग, या भिंतीला जाळे झाले, घरात कचरा साचला, हे काम कोणी करायचं?
हा तुम्हाला काय ठेवलंय?
अरे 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 तोंड तोंड फोडून टाकेन. माझ्या समोर उलट बोलतो. या घरात जाळे झाले, घरात कचरा साचला, हे काम कोणी करायचं?
हा हा पाटलीन बाई काय ठेवली तुम्ही?
हे चिम्या, लय लाड झालाय तुझा आता.
हा
लाड करून करून तू डोक्यावर बसायला लागला माझ्या.
मग कानात मुतू का आता?
अरे चिम्या बघ,
गोम्याला घ्या बोलून, मी एकटा काय करू का वर कवर करू?
अरे तुझ्या एकट्याच्या जीवावर तर मी आजपर्यंत शानमध्ये राहिलो.
हा तो गोम्या आहे ना माझ्या माघारी फक्त हिंडतो एकटा, मी एकटाच काम करू करू थकतो.
तू कामच करीत नाही काही गोम्या.
तो काम नाही करत तो गोम्या.
गोम्या कुठं आहे गोम्या?
तेव्हा तिकडे
एवढा काळा नाही पडलो मी, म्हणजे दिसत ना मी काय आलोय म्हणून.
नाही हाण नाही पाटला
काय बोलायचं कारण काय झालं?
अरे आयता पगार घेता, लाज वाटली पाहिजे थोडी जीवाला.
काय झालं?
या चिम्याला म्हणलं लहानपणापासून माझ्या वाड्यात काम करतो, जाळे झाले, घरात घाण साचली, एक काम कोणी करायचं?
हा कामाला आम्हीच दोघे, पण अगोदर रोज आम्ही येत असतो.
हा
आज तुम्ही का आले मग? आम्हाला येऊन द्यायचं ना अगोदर इथं. आम्ही काढला असतो ना, ते आटपलं असतो ना. बरं कशासाठी बोला आम्हाला सांगा लवकर.
हे बघ, आजपर्यंत तुम्हाला माहित आहे गावात माझा दरार आहे, संपूर्ण राजकीय सत्ता आमच्या देशमुख घराण्यात आहे.
हा आहे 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 आहे
जो कोणी आमच्याबद्दल गावात जर काही बोलत असेल, फक्त तुम्ही दोघांनी एक काम करायचं,
बर हा
काय
माझ्या कानात येऊन सांगायचं मग गावात माझ्याबद्दल काय चर्चा चालू आहे.
म्हणजे आम्ही चाटगेपणा करायचा बुवा.
आम्ही चाटे का तुमचे?
नाही, नाही म्हणजे तुम्हाला सांगायचं असंच ना.
पैसे कोणाचे घेता? मला सांगायचं तुम्ही माझे कोण आहे?
चालेल चालेल चालेल. हो नोकर आहे नोकर आहे, मालक आहे मालक.
मी तुमचा कोण आहे? नोकराप्रमाणे राहा आणि हा दौलतराव जे सांगेल तेच करा.
चालेल चालेल चालेल, तेच होणार.
येऊ मी
हा पण तिकडे जायचं नाही आता, काहीतरी सभा आहे ना, मिटिंग आहे ना काहीतरी गावात.
मीटिंग?
हा
आणि माझ्या कानावर मीटिंगचं काही चर्चा आली नाही.
मी सांगतो तुम्हाला, चला.
चला पाटील. हिम्मतराव की जय, हिम्मतराव की जय,
हिम्मतराव जिंदाबाद, हिम्मतराव जिंदाबाद, हिम्मतराव जिंदाबाद. गावकरी मंडळी, आता एक काम करायचं, तुम्हाला माहिती आहे का आपल्या गावात दुष्काळ पडलाय, लक्षात घ्या. गावची काही प्रगती व्हायना, रस्त्याचे काही कामं झाले का? नाही झाले. गावाला पाणी आहे का प्यायला? नाही. या दुष्काळ पण एक काम करायचं, आता आपण माणूस निवडून द्यायचा पण बदलून द्यायचा. हा
आपल्याला सरपंच नवीन पाहिजे.
नक्की ना, नवीन सरपंच पाहिजे. पण कोण? आपल्या गावाचा पोरगा आहे हिम्मत आहे का नाही? मी त्याला बोलून घेतो आणि मग काय मार्ग होतो. अहो हिम्मतराव नमस्कार, या या,
नमस्कार गावकऱ्यांनो.
नमस्कार.
का सकाळ सकाळ माझ्याकडे घराकडे येणं गेलो तुम्ही?
विषय असा आहे, आमच्या डोक्यात असा प्लॅन आलाय, यंदाची निवडणूक तुम्ही लढवायची.
बोला. काय? हे बघा माणिकराव, हे निवडणूक वगैरे हे माझं काही काम नाही.
हा नाही ना,
गावची सेवा करणं हेच माझं काम आहे. मला कशाला उभी त्याच्यात गुंतवता? आणि तुम्हाला तर माहिती ते पाटील कसा आडमुठा माणूस आहे, त्याच्यामुळे मला ह्याच्यात गुतायला अजिबात काही बी इंटरेस्ट नाही.
नाही नाही, अहो तुम्ही पाटलाची काळजी करू नका, पाटलामुळे आता गाव नाश नाही माहिती का?
मला ते नाही म्हणायचं, मी पाटलाला घाबरतो असं मला म्हणायचं नाही, पण माझं काम फक्त समाजसेवा करणं आहे.
हा मग हा हा
तुम्हाला काय लागतं ते मला भागा, पण ह्या निवडणुकीच्या नादात मला गुंतवू नका तुम्ही.
जर आमचं तुम्ही ऐका, सगळ्या गावकऱ्यांना असं म्हणणं बघा, सांगा
अहो हिम्मतराव, तुम्हाला आम्ही का पुढे देतोय?
कशामुळं?
आतापर्यंत मागच्या सरपंचांनी काय काम केले?
काहीच काम नाही.
गावाची सुधारणा केली का?
बरोबर आहे,
हा, गावात पाणी नाही, लाईट नाही, रस्ते नाही. आता आम्ही सगळ्यांनी विचार केलाय की तुम्हाला उभं करायचंय.
सगळं माझ्या डोळ्यासमोरच आहे, पण मी बी काय बोलू शकत नाही. सगळं गाव एकत्र आल्याशिवाय काय होत नाही.
आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे,
ए मंडळी, नारायण नारायण चला.
तुम्ही एवढीच जर विनंती करत असाल तर मी तुम्हाला काही नाकारत नाही, पण बाकीची सगळी बाजू सांभाळून घ्या आणि सगळं गाव एकत्र करून माझ्या पाठीमागे उभं राहा, एवढीच माझी तुम्हाला विनंती.
हा हा तुम्ही काहीच काळजी करू, आम्ही तुमच्या पाठीशी. हा नारळ घ्या काय, आणि हाय याला काय म्हणायचं, उद्घाटन सुरुवातीतूनच काय गावात सगळ्यांनी प्रचार करायचा. फोडा.
आपल्या पक्षाचा नारळ फोडायचाच म्हणतात. चला ठीक आहे, बोला भैरवनाथाच्या नावानं.
अरे आनंद्या, तुझी नारळ फोडायची.
हिंमत आणि या आनंदवाडीत तुझी नारळ फोडायची हिंमत. कुणी तुला अधिकार दिला हिंमत हा नारळ फोडायचा?
पाटील, हा अधिकार मी घेतला नाही, हिसकावला नाही का मागून घेतला नाही. हा अधिकार मला दिला आहे ह्या गावकऱ्यांनी. आणि काय हो, तुम्हाला एवढा मोठा निधी आला, सगळ्या गोष्टी आल्या, तुम्ही गावची आजपर्यंत काय सुधारणा केली? नळ योजना नाही, रस्ता नाही, पाणी टाकी नाही, सगळे पैसे तुम्ही भ्रष्टाचारात खाल्ले. काय सुधारणा केली तुम्ही?
ही धमड्याच्या लेकरा पुन्हा समोर बोलतो या दौलतराव देशमुखासमोर. आणि गावात तुला बोलण्याची हिंमत या गावकऱ्याने दिली.
पाटील, ही हिंमत तर मला आली ह्या गावकऱ्यामुळं, कारण माझं नाव हिंमतच आहे, हे लक्षात तुम्ही घ्या. आज तुम्ही जर हे सगळे कामं केली नसती असती तर मला हे सगळं करायची गोष्ट नसती पडली. जी तुम्ही मधी भाड खाल्ली ना पाटील, तुम्ही मोठे आहात, समजत आहात, मी तुमच्यापेक्षा लहान आहे. ही मला बोलायची वेळ तुमच्यावर येऊन देऊ नका. ही भाडकाव गिवरी सोडा.
ए ए ए, तुला लाज वाटते का हिम्मत? तू आमच्या पाटलाला भाड्या म्हणतो काय? हा काय भाड्या आहे काय?
बिस्किट आणले कोणी? बिस्किट बिस्किट आणलेत का? बिस्किट पाटलाचे कुत्रे लयच वळवळ करायला लागलेत.
ए दादागिरी, दादागिरी चालणार, दादागिरी चालणार नाही. गावकरी मंडळी,
जो गाव करू शकतो ना तो राव बी करू शकत नाही. पाटील, तुम्हाला गोडीच सांगतोय, माझ्या रस्त्यात तुम्ही आडवे येऊ नका. तुमचा मान सन्मान मी करतोय. जर ती मर्यादा मला वाढायला लावली तर तुमचा बेत होणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
मग या गावकऱ्यासमोर आज माझी तू इज्जत घेतलीस.
तुम्हाला होती का
खरे गावकऱ्यांनो, इलेक्शनच्या वेळेस माझे पैसे घेता, दारू पिता, मटण खाता, आणि आज माझ्या विरोधाच्या हिंमतला साथ दिली तुम्ही.
पाटील? ती दारूची बिर्याणीची ती गोष्ट करू नका. तुम्ही ह्या गो गरीब जनतेचा पैसा खाल्लाय, तो कुठे ठेवला? ह्या धोत्रात थोडा खाली
मग
आला पेन्सिलीन मी शेवडून चालले की तुझा
माझ्या नादी लागला तर बरं होणार नाही. बघून घेईन तुला मी हिंमत. जातो मी या ठिकाणावर.
चला
चला जावा जावा, झाला झाला शीन संपला तुमचा, इथंच बस जावा.
ए कुत्र्यांनो, गेले का?
ए हिम्मत, तुला सुद्धा आम्ही दाखवतो बरं का.
ए ए लका थांब.
हे बघा.
चिन्या गोम्यांनो, तुमचं काम फक्त भुकायचंय, चावायचं नाही. चला, बायांचा वास घ्या.
चला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तुम्हाला कबूल झालोय. दाखवा इकडे नारळ. चला, नारळ वाटा. मी आता निवडणुकीला उभा राहतो. चला, भैरवनाथाच्या नावानं.
अपमान, अपमान, अपमान! चिन्या गोम्या, माझी कुऱ्हाड खरा घरातून नाही धार नाही.
काय झालं? काय करायचं? तुला धार नाही, तुला धार लावून आणा. काय
काय केलं एवढे दिवस तुम्ही?
त्या हिंमतने अपमान केला माहितीये का पाटलाचा, त्याचा बदला घ्यायचा घ्यायचाच
त्याचा बदला त्याला जीवन सोडायचं नाही, ध्यानात ठेवा.
अजिबात.
काय जरी लागलं तर तुम्हाला मी देऊन टाकेन.
चालेल चालेल चालेल.
चिम्या गोम्या, त्याच्या माझ्या डोळ्यासमोर फक्त त्याचं मरण दिसतंय.
हा हा
तो गेल्याशिवाय मला शांतता भेटणार नाही आणि परत माझ्या विरोधात या गावात कुणी उभा राहणार नाही.
बर. आता आम्ही एक काम करतो, हा आम्ही दोघ जण गावात जातो. हा गावात नेमकी चर्चा काय चालली तुमच्याबद्दल ते ऐकतो आम्ही. चालेल ना? जावा का आम्ही? जावा तुमचं.
पाटील, एक काम करा, मी गावात जातो. जाता जाता आपलं दुकान आहे ना, तिला तेवढं सांगा ना फोन करून.
अरे इथं माझी सारी वाट लागली. दारू दारू काय करतो नेहमी?
मला त्याशिवाय सुधरत नाही काय.
चाल.
जा, मी कामच करतो.
या हिम्मतने माझा अपमान केला. आजपर्यंत या दौलतरावाचा अपमान या आनंदवाडीत कुणी केला नाही. गावकरी सुद्धा त्याच्या साक्षीला उभे राहिले आणि माझ्याबद्दल विरोधात राहिले. बस, रात्रंदिवस एकच आता डोक्यात, जो या दौलतरावाच्या कामात आड आला त्याला कायमचा चाडवा केला. बघत राहा मंडळी, मी काय करतो, कसा करतो, कुठं करतो, येतो मी. हम्म.
जीवन हे सुखदुःखाचे जाळे, यात अडकले मानव कोळी. एकाने दुसऱ्यास गिळावा हा जगाचा न्याय खरा, ही जगाची परंपरा. म्हणून उतरून टाक पाऊल जरा अरे या जीवनातल्या मुसाफिरा.
आम्ही गरीब शेतकरी, काळी आईची लेकरं. अरे दिवस दिवस या काळी आईची झगडायचं, जे काळी आई देईल ती या पोटासाठी कुठंतरी थोडस गटोड बांधून ठेवायचं. दोन वर्ष दुष्काळ पडला, दावणीची जनावर डोळ्यासमोर ताटा ताटा उपाशी मेली, काळीज कसं करपून गेलं. या वर्षी पेरणी झाली, इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, होतं नव्हतं ते सारं पाण्यात गेलं. काय करायचं शेतकऱ्यांनी? अरे हल्लीच्या जगामध्ये शेतकऱ्याचा कोणी वाली आहे का? कोणीच नाही. आजपर्यंत या देशामध्ये कितीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. काय दिलं सरकारनं? अरे फक्त पोकळ आश्वासन. जो जीवाशी जायचा तो गेला, पण त्याच्या पाठीमागे त्याचा सारा संसार संपला. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर हा देश चालतो, या देशामध्ये या शेतकऱ्याची एवढी मोठी विटंबना व्हावी, अरे याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कुठलीच नाही. डोक्यावर झालेला कर्जाचा बोजा. लहानपणी आई वडील वारले, परमेश्वरानं माझ्या पोटी एक बहीण, माझ्या पाठीवर एक बहीण दिली. जाता जाता दोघांनी सांगितलं, रामा, राधिकाचा चांगला सांभाळ कर. मी आई बाबाला वचन दिलं, बाबा राधिकाची काही काळजी करू नका, तडातला फोळासारखा मी तिचा सांभाळ करीन. आणि मी घरी आलो, राधिका कुठे दिसत नाही. आता राधिका, हॅलो बेटी,
काय दादा?
या जगात गोत्याचं फक्त तुम्हाला एकटीच बहीण आहे. लहानपणी आई वडील गेले, आई वडील गेल्यापासून अगदी फुलासारखा मी तुझा सांभाळ केला. तुला आई बापाची माया मी तुला कधी आठवू दिली नाही. असं वाटतं आता तो पोर झाली, तुझं दोनाचे चार हात करून दिले म्हणजे मी तुझ्या ऋणातून मोकळा झालो असं मला वाटतं. बघ
बरोबर आहे दादा, पण माझी एक इच्छा होती.
काय
मी तुला लई दिवसापासून सांगल सांगल म्हटलं, पण मला भीती वाटत होती.
सांग की काय असेल ते बिंदास सांग, भ्यायचं काही कारण नाही बघ.
दादा, आपल्या गावचे ते डॉक्टर नाहीत का?
हा
त्यांचं आणि माझं प्रेम आहे दादा.
बेटा, आपण गरीब शेतकरी, डॉक्टर हा आपल्या गावातला देव माणूस आहे, मोठा माणूस आहे. आपल्या गरीबाच्या लेकराला तो स्वीकारील का ही मला भीती वाटते बघ.
दादा, पण त्यांनी मला शब्द दिलाय.
शब्द दिला,
हो.
काही हरकत नाही. तो एक काम कर, डॉक्टरची भेट घे आणि नंतर ते मला काय म्हणतात त्याचा सविस्तर खुलासा दे.
काय दादा? विचारते दादा मी त्यांना, बोलते मी त्यांच्यासोबत.
ये ये ये.
येऊ मी दादा?
खरोखर डॉक्टर या गावातील देव माणूस आहे आणि गरिबाच्या संकटाला धावून आलेला माणूस आहे. पण माझ्यासारख्या एका गरीबाच्या बहिणीचा तो स्वीकार करील मला नाही वाटत तो माझ्या बहिणीचा स्वीकार करील म्हणून. पांडुरंगा, याच्या तूच मार्ग काढ रे बाबा, तूच मार्ग काढ आता.
रसिकांनो, या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या ठिकाणी आपला कार्यक्रम संपलेला आहे, तरी दिलगिरी व्यक्त करत आहोत. या ठिकाणी सरकारी नियमानुसार वगनाट्याची सांगता झालेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणसाच्या माणुसकीवर.